Hello friends, welcome back to my channel. I am Shilpa here from khavayyez katta. आज आपण अशीच एक ऑथेंटिक पण सगळ्यात बहुगुणी आणि पौष्टिक इडलीची रेसिपी बघत आहोत आणि लहान मुलांना थोडं अट्रॅक्टिव्ह वाटावं म्हणून मी त्याच्यामध्ये मक्याचे दाणे लावलेले आहेत. तर चला तर पाहूया आजची आपली ही रेसिपी कशी बनवायची आहे.
इथे मी नाचणी भिजत घातली आहे रात्री, पूर्ण रात्रभर नाचणी भिजवली आहे आणि उडीद डाळ भिजवलेली आहे आणि थोडेसे मी पाव कप पोहे घेतलेत. हे गावचे पोहे आहेत, त्यामुळे त्याचा रंग ब्राऊन आहे. या सगळ्यांना मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेलं आहे आणि मी आता त्यांना मिक्सर ग्राइंडरमधनं वाटून घेणार आहे. इथे आपण नाचणीची इडली बघतोय, त्यामुळे हे सगळं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे किती आहे ते.
जे आहे त्याला आपण मिक्सर ग्राइंडरमधनं वाटून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून ते आपण रात्रभर फर्मेंट करणार आहोत.
आपलं हे नाचणीचं जे पीठ आहे ते मस्त फर्मेंट झालेलं आहे.
यामध्ये तुम्ही इडलीवरती सजावटीसाठी असे मक्याचे दाणे कच्चे लावू शकता. नाचणीची टेस्ट असते ती सहजासहजी मुलांच्या आणि घरच्यांच्या पचनी पडत नाही, पण बिलीव्ह मी, हे मक्याचे दाणे लावल्यामुळे इडली खूपच छान लागते. इडलीबरोबर मी सांबर जे बनवलेलं आहे त्याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर शेअर केलेली आहे, तर त्याची लिंक खाली दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा. कुकरमध्ये पाणी गरम करून स्टँड ठेवणे आणि 15 ते 16 मिनटं इडली मीडियम फ्लेमवर चांगली वाफवून घेणे. मी इडलीसोबत खाण्यासाठी सांबर कसं बनवायचं त्याचा एक स्पीड रिकॅप टाकलेला आहे, पण माझा डिटेल व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोडेड आहे, तो नक्की पहा. 15 मिनिटामध्ये आपल्या इडल्या स्टीम होतात. कुकर थंड झाला की आपण इडली स्टँड कुकरमधनं बाहेर काढून घ्यायचा आणि चमच्याच्या साहाय्याने इडल्या एक एक करून काढून घ्यायच्या.
इडल्या खूप छान लुसलुशीत फ्लफी झालेल्या आहेत, आतमधनं जाळीदार झालेल्या आहेत, खाताना पण अगदी कापसासारख्या लागत आहेत. तुम्हाला ह्या इडल्या नक्की आवडतील, तेव्हा ही रेसिपी ट्राय करा. आणि ह्या इडल्या जेव्हा जेव्हा कराल तेव्हा त्याच्याबरोबर सांबर पण करा, त्याने अजून तुम्हाला खाताना प्रोटीन आणि नाचणीमध्ये किती सत्व असते तुम्हाला माहितीच आहे. तेव्हा एक प्रकारचा कंप्लीट मील होईल जेव्हा आपण नाचणीच्या इडल्या करतो तेव्हा, त्याच्याबरोबर सांबर करतो तेव्हा. तेव्हा नक्की ट्राय करा आणि यासाठी पाहत राहा khavayyez katta. धन्यवाद.